आमदार रोहित पवार यांनी ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावर स्पष्ट भूमिका घेत राजकीय सूडबुद्धीने आपल्यावर कारवाई होत असल्याचा आरोप केलाय. कारखान्यासाठी घेतलेल्या कर्जावरून माझ्या एकट्यावर कारवाई केली जात आहे. 97 जणांची नावे असूनही त्यांना वगळले जात आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. महाराष्ट्रातील जनता आणि मराठी माणूस माझ्यासोबत आहे, असा विश्वास रोहित पवारांनी यावेळी व्यक्त केलाय.
काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे, तर MSC बँकेच्या अंतर्गत कडनट सहकारी कारखाना जो आम्ही 2012 मध्ये घेतला होता बारामती ॲग्रोने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे.